माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पाणी पुरवठा झालीच पाहिजे.
खरं तर मला सांगा की धरण आहे उशाला आणि कोरड पडली घशाला अशी परिस्थिती काय? उजनी धरण अनेक वेळेला भरतं, पण तरी सुद्धा का बरं वेळेवरती पाणी पुरवठा होत नाही? का बरं अजून सुद्धा या solapur शहरामध्ये दूषितच पाणी पुरवठा होतो? तर यासाठी प्रशासनाने हात झटकता येणार नाहीत. जे कुणी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे आणि ते होईपर्यंत आम्ही गप्प नाही बसणार. आयुक्तांना आम्ही तीच विनंती केली आहे की साहेब, डेंग्यू झाला हे अचानक कसं कळतं? आज फक्त जिया आणि ममताच नाही, आज त्या जियाची बहीण सुद्धा सिरियस आहे. आम्ही काल त्यांच्या घरी बसून बोलले, उलट्या जुलाब ही डेंग्यूची लक्षणं आहेत का? उलट्या जुलाब ही डेंग्यूची लक्षणं आहेत का?
नाही.
मग का बरं डेंग्यू म्हणून सांगितला जातो? सखोल चौकशी नेमा. मला सांगा की जर मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एखाद्या आमदाराच्या पीएचा पीएच्या पत्नीचा मृत्यू झाला तर सखोल चौकशीची समिती नेमली जाते. त्याही माझ्या भगिनीच्या बाबतीत असं घडायला नको होतं. पण का मग ही जिया आणि ममता ही बांधकाम कामगारांची आणि धुणी भांडी करणाऱ्या लेकरांची मुलं आहेत म्हणून पटकन कुठलाही रिपोर्ट दिला जातो का? अजिबात असं होऊ देणार नाही. ज्या दिवशी खरं तर ही घटना घडली त्या दिवशी दुर्दैवानं मी कोल्हापूरमध्ये होते. त्या दिवशी संध्याकाळी सभा होती आणि मी त्याच दिवशी राज्याचे आरोग्यमंत्री माननीय आबिटकर साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी या विषयावर सविस्तर चर्चा केलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आयुक्तांना फोन केलेला आहे आणि सगळ्या पद्धतीच्या खबरदारी घेण्याच्या सूचना, सक्त अशा सूचना साहेबांनी त्यांना दिलेल्या आहेत. आमची उपमुख्यमंत्री कार्यालयाची टीम ही सतत आयुक्तांशी आणि महापालिकेच्या सगळ्या कर्मचाऱ्यांशी ती सतत संपर्कात आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शब्द दिलाय की आपण या लोकांचे फक्त म्हणजे फक्त पाण्याचाच प्रश्न नाही तर सगळे घराचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, त्यासाठी ते खंबीरपणे पाठीशी उभा राहणार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.